नमस्कार, आजच्या सत्य घटनेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूयात. प्रेमाची व्याख्या दिवसेंदिवस जास्तच बदलत चालली आहे. आता तर केवळ शरीर सुखाच्या लालसेने एकत्र आलेले स्त्री पुरुष प्रेमाचा दावा करताना दिसतात. पती, संसार, मुले बाळे असताना सुद्धा एखादी विवाहित महिला विवाहबाह्य संबंध ठेवू लागते आणि या व्यभिचाराला प्रेम म्हटले जाते. तिचा पती हे सहन करू शकत नाही, त्यातून वादाला तोंड फुटते. असंच एक प्रकरण सध्या प्रसारमाध्यमातून गाजत आहे. आपल्या पत्नीला प्रियकरासोबत पाहताच संतापलेल्या पतीने रेल्वे स्थानकावर त्याला चोप दिल्याची घटना बिहार राज्यात घडली. एक तरुण पेशाने सी आर पी एफ जवान असून त्याची पत्नी बिहार पोलीस खात्यात काम करते. दोघेही जनतेची सुरक्षा करणाऱ्या यंत्रणेचा भाग आहेत. त्यांच्या कामाचे स्वरूप दोघांनाही माहीत आहे. पण गेल्या एक महिन्यापासून पत्नी गायब झाल्यानं तो अस्वस्थ होता. तिच्याशी संपर्क होत नव्हता. तो तिचा शोध घेत होता. दरम्यान गेल्या बुधवारी रात्री उशिरा ती त्याला पाटणा रेल्वे स्थानकात दिसली. महिला हवालदार असलेली त्याची पत्नी पाटणा सिंगरोला एक्सप्रेस पकडण्यासाठी आली होती. तिच्याबरोबर तिचा प्रियकरही होता. ते दोघे तिथून पळून जाण्याच्या तयारीत होते. समोर पतीला पाहताच तिने प्रियकराला लांब होण्यास सांगितले. दोघे लांब होऊन चालू लागले. आपण एकटीच असल्याचा बनाव तिने केला, पण ते तिच्या पतीने पाहिले होते. रात्रीच्या वेळी त्या दोघांना एकत्र पळून जाताना पाहताच तिच्या पतीचा पारा चढला. ती आपल्याला फसवते हे लक्षात आल्याने तो तिच्या प्रियकराकडे धावला. त्याने त्याची कॉलर पकडून मारहाण करायला सुरुवात केली. त्याला मारहाण होताना पाहताच ती आडवी झाली आणि आपल्या पतीला अडवू लागली. प्रियकराला वाचवण्यासाठी पत्नी आल्याने तो चिडला. त्याने तिच्याही कानशिलात लगावली. या पती पत्नीत जोरदार भांडण सुरू झाले. या संधीचा फायदा घेत तिच्या प्रियकराने तिथून पळ काढला. त्यानंतर ते पती पत्नी ट्रेनने पुढे निघून गेले. पण हा तुफान राडा अनेकांनी कॅमेऱ्यात बंदिस्त केला होता. त्यातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. व्हिडिओमध्ये संतप्त जवान दिसतो. तो आपल्या पत्नीला तुझ्यासोबत असणारा व्यक्ती कोण होता अशी विचारणा करताना तो दिसत असून मात्र त्याची पत्नी काहीच बोलताना दिसत नाही. सुरुवातीला तिने पतीला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र संतापलेल्या जवानाने पत्नीसोबत दिसलेल्या व्यक्तीवर हल्ला केला. त्याला जाब विचारत मारहाण केल्याचेही दिसते. या व्हिडिओने खळबळ माजली असली तरी या प्रकरणाची नोंद कोणत्याही पोलीस ठाण्यात झालेली नाही. धन्यवाद.